नमस्कार. आपल्यापैकी अनेकांची अशी समस्या असते की आपल्याला राग चटकन येतो किंवा राग आल्यानंतर तो कंट्रोल होत नाही आणि मग नको ते शब्द आपल्या तोंडातून बाहेर पडतात किंवा नको ती कृती घडते, आपण काही हातातली वस्तू मारून फेकतो. असं अनेक जणांच्या बाबतीमध्ये होत असतं. तर आजचा आपण जो काही अभ्यास करणार आहोत, जो काही व्हिडिओ आपण पाहणार आहोत, त्याच्या माध्यमातून आपल्याला आपला राग शांत करता येतो. तर आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहेत, त्यापैकी एक आपल्याला वरुण मुद्रा करायची आहे, त्याला जलमुद्रा असं देखील म्हटलं जातं. तर आपले हात असे घ्यायचे आणि आपल्या हाताचा अंगठा आणि करंगळी अशा प्रकारे आपल्याला टेकवायची आहे. ओके, हे तीन बोटं जे आहेत यांना थोडंसं ताण येऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मांडीवर हात ठेवून शांतपणे बसायचं आहे. असं दहा ते वीस मिनिटं दररोज आपण केलं तर आपल्याला जाणवेल की आपल्याला राग जो आहे तो कमी येतो आहे. आणि त्याचबरोबर अजून एक श्वासाचा प्रकार आहे, तोही आपण पाहूया. करायचं असं आहे की तुम्ही हे ज्ञानमुद्रेमध्ये किंवा आता जे आपण वरुण मुद्रा किंवा जलमुद्रा जी केली त्याच्यामध्ये करू शकता. काय करायचं आहे की पूर्ण श्वास भरून घ्यायचा आहे. मी श्वास भरून घेतला, त्याला टप्प्याटप्प्याने बाहेर काढायचं आहे. म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच. बघा, परत श्वास भरून घ्यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच. असं श्वास थोडा थांबवायचा, सोडायचा, थांबवायचा, सोडायचा, थांबवायचा, सोडायचा, असं पाच वेळाला करायचं आहे. याच्यामुळे आपलं जे काही राग येण्यासाठी जी काही पोझिशन, जी काही अवस्था आपल्या शरीरामध्ये निर्माण होत असते ती कमी होते आणि आपल्याला राग हळूहळू हळू कमी यायला सुरुवात होत असते. आणि याचा सर्वात मोठा लाभ कुठे होतो तर राग आल्यानंतर ज्या व्यक्तींना हातात ज्या काही वस्तू आहेत त्या फेकून देतात अशी व्यक्ती पाहिलेली आहेत, त्यांच्यासाठी विशेष करून हे जो काही श्वासाचा प्रकार आपण पाहिला तो महत्त्वाचा आहे. या दोन्ही गोष्टी आपण एकत्रितपणे करू शकतो. कशा आपण पाहूया. वरुण मुद्रा केली, हात असे मांडीवर ठेवले, डोळे बंद केले, असं पाच वेळेला पूर्ण श्वास सोडला. फक्त काही दिवसांमध्येच तुम्हाला एक पॉझिटिव्ह रिझल्ट लवकरात लवकर जाणवेल, एवढी ताकद या दोन क्रियांमध्ये आहे. या सूक्ष्म क्रिया आहेत. मुद्रा ही सूक्ष्म क्रिया आहे, श्वास ही सूक्ष्म क्रिया आहे. पण ज्या क्रिया किंवा जी गोष्ट जितकी सूक्ष्म असते त्याची ताकद तेवढी जास्त असते. म्हणून आयुर्वेदामध्ये किंवा होमिओपॅथीमध्ये गोळ्या जितक्या सूक्ष्म केल्या जातात तेवढ्या त्या औषधांची जी काही ताकद आहे, शक्ती जी ती वाढत जात असते. त्यामुळे या सूक्ष्म क्रियांना आपल्या जीवनामध्ये खूप जास्त स्थान आहे.
श्वासासंबंधित अनेक असे काही उपाय करून, अशा क्रिया करून आपण स्वतःला डेव्हलप करू शकतो. आपण महाशिवरात्रीला हमसा सोहम हे ध्यान पाहिलेलं होतं. तुमच्यापैकी अनेकांनी ध्यान त्या दिवशी केलं आणि अजूनही तो व्हिडिओ जो आहे तो आपल्या यूट्यूबवरती आहे. तुम्ही यूट्यूब चॅनलवर गेलात तर लाईव्हमध्ये हा व्हिडिओ आहे, याच्यामध्ये आपण हे ध्यान पाहिलेलं आहे. हे ध्यान तुम्ही ऑनलाईन पद्धतीने किंवा वैयक्तिक शिकवा असं अनेक आपल्या सबस्क्रायबरनी, आपल्या सगळ्या फॅमिली मेंबरनी सांगितलेलं होतं. तर दर महिन्याला आपण त्याचे ऑनलाईन सेशन घेत असतो. तर या महिन्यात देखील त्याचे ऑनलाईन सेशन दहा, अकरा, बारा मे या तीन दिवशी रात्री आठ वाजता झूमवरती आहेत. जर तुमच्यापैकी कोणी इंटरेस्टेड असेल तर त्यांनी मा मी जो नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये त्यावर तुम्ही एस एम एस करा, तुम्हाला त्याविषयीची माहिती मिळणार आहे. हमसा सोहम ध्यान आणि हमसा सोहम हिलिंग याच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनामध्ये खूप काही पॉझिटिव्ह गोष्टी आणू शकतो. ज्यांना आवड आहे किंवा ज्यांना करावंसं वाटतं त्यांनी नक्की संपर्क करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे हा पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, फ्रेश राहा, आनंदी राहा, बिनधास्त राहा. कोणतीही काळजी करू नका, पण स्वतःची काळजी नक्की घ्या. धन्यवाद.